ठाणे जिल्ह्यातील बदलापूर शहरातील नामांकित शाळेत दोन चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचार करण्यात आले. या घटनेनंतर सर्वत्र संतापाची लाट पसरली आहे. या घटनेच्या निषेधार्थ सुधागड तालुका बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीने पाली शहरात जाहीर निषेध व्यक्त करत सुधागड पाली नायब तहसीलदार ज्ञानेश्वर अडचुळे याशिवाय पाली पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक सरिता चव्हाण यांना निषेधाचं निवेदन शिवसेनेच्या सुधागड तालुका महिला संघटिका रेश्मा सुरावकर यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आलं. यावेळेस रायगड जिल्हा संपर्क प्रमुख विष्णुभाई पाटील, जिल्हा उपसंघटक राजेंद्र राऊत, महिला जिल्हा उपसंपर्क प्रमुख अश्विनी रुईकर, युवा सेना रायगड जिल्हाधिकारी सचिन डोबल, तालुका प्रमुख दिनेश चिले, पाली शहर प्रमुख विद्येश आचार्य, सुधागड तालुका संघटक रमेश सुतार, उपतालुका प्रमुख किशोर दिघे, उपशहर प्रमुख सूरज गुप्ता, नेत्रा पालांडे, वृषाली खरिवले, अंतरा यादव, विभाग प्रमुख एकनाथ हलदे, किशोर चौधरी आदी पदाधिकाऱ्यांसह शिवसैनिक उपस्थित राहिले. सदर निवेदनात त्यांनी म्हटलंय की बदलापूर घटनेत प्रत्यक्ष कृत्य करणारा शाळेचा कर्मचारी याला पोक्सो आणि अन्य कायद्यांतर्गत फास्टॅग कोर्टात खटला चालवून फाशीची शिक्षा देण्यात यावी. त्या कर्मचाऱ्याला संरक्षण देणाऱ्या संस्थाचालक, मुख्याध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्यावर कडक कारवाई व्हावी, अन्यथा आम्हाला याविरोधात तीव्र आंदोलन उभारावं लागेल, याची प्रशासनानं नोंद घ्यावी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.